News Shahi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अ, अप्पर तहसील कार्यालय हे अनगरला मंजूर झाल्याप्रकरणी मोहोळ संघर्ष बचाव समितीच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. मागच्या तीन दिवसापासून बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे आणि हे आंदोलन आता वेगळं वळण लागलेलं आहे. अर्धनग्न आंदोलन आता इथं सुरू झालेलं आहे. आपण बघू शकतोय, अ, मोहोळ संघर्ष बचाव समितीच्या वतीने अर्धनग्न आंदोलन करण्यात येत आहे. अ, इथं आपल्यासोबत आता महेश देशमुख आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, काय सांगाल?
आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जसं की मोहोळ तालुक्याची फाळणी करून दोन तुकड्यात मोहोळ तालुका विभागला गेला आणि गरज नसताना मध्यवर्ती ठिकाण मोहोळचं सोडून अनगर असं शेवटचं गाव असणार, तालुक्यातलं शेवटचं गाव असणार या ठिकाणी तहसील अप्पर तहसील कार्यालयाची निर्मिती केली गेली, जी कुठल्याही जनतेला, कुठल्याही सामान्य नागरिकाला सोयीची नाही. तिथं वाहतुकीची व्यवस्था सोयीची नाही. फक्त राजकीय कारणं पुढं ठेवून, राजकीय दृष्टी पुढं ठेवून ते निर्णय घेतला गेला. जनतेच्या विरोधात, जनतेला विचारात न घेता तो निर्णय विरोधात घेतला गेला. त्या निर्णयाला विरोध म्हणून सर्वसामान्य जनतेच्या वतीनं, मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या वतीनं, ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सामान्य नागरिकांच्या व्यापाऱ्यांच्या समर्थनाखाली आम्ही म मोहोळ बचाव संघर्ष समितीच्या वतीनं बेमुदत धरणे आंदोलन चालू केलं होतं. त्या धरणे आंदोलनालाच संलग्नित आम्ही रोज वेगवेगळ्या प्रकारचे शासनाचं लक्ष वेधून घेणारे आंदोलन करतोय. त्याचप्रमाणे आज युवा सेनेच्या वतीनं आम्ही सगळेजण अर्धनग्न आंदोलन करतोय. याचा अर्थ असाच आहे की मोहोळची बाजारपेठ रिकामी करायची, मोहोळचं महत्त्व रिकामं करायचं आणि मोहोळची आबरू घालवायची, मोहोळला नग्न करून सोडायचं. हा जो छुपा अजेंडा याच्या पाठीमागं आहे त्याचा निषेध म्हणून प्रतिकात्मक आम्ही स्वतः आमची इज्जत घालून आम्ही अर्धनग्न अवस्थेत आज आंदोलन करतोय. प्रशासन आजही जागा होत नाही. मोहोळ बेमुदत बंद आहे. मोहोळसारखी तालुक्याची बाजारपेठ आज दोन दिवस झालं बंद आहे. व्यापाऱ्यांनी, नागरिकांनी उत्स्फूर्तपणे त्याला पाठिंबा दिलेला आहे. तरी प्रशासन जर ते प्रशासन त्याची दखल घेत नसेल तर ही आंदोलनं अजून आक्रमक होत राहतील आणि ह्याच्या पुढं सुद्धा अनेक वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही आक्रमकतेनं प्रशासनाला बांधणार आहे. तरी जर प्रशासनानं ह्या प्रश्नाकडे गांभीर्यतेनं न बघता आणि ते अप्पर तहसील कार्यालय रद्द नाही केलं तर ही आंदोलनं ह्याच्यापेक्षा जास्त आक्रमक आणि ॲग्रेसिव्ह होतील.
तर अ, अप्पर तहसील कार्यालय त्वरित रद्द व्हावं या मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे. आंदोलनात दरवेळेस दर दिवशी वेगवेगळ्या पद्धतीनं प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठीचं हे आंदोलन सुरू आहे आणि आता अर्धनग्न आंदोलनापर्यंत हे आलेले आहेत. लवकरात लवकर अप्पर तहसील कार्यालय हे रद्द व्हावं अशी मागणी आंदोलनकर्त्यांकडून येत आहे. News Shahi News चॅनलसाठी मी गणेश चौगुले, सोलापूर.
आता व्यावसायिक क्षेत्रात घ्या आत्मविश्वासानं भरारी. जेनेसिस म्हणजे उमलत्या पंखांना उभारी. D Pharmacy, B Pharmacy, P G D M L T, G N M nursing, B S C nursing असे सक्षम अभ्यासक्रम. अकरावी बारावी सायन्स सोबतच सर्व सीईटी, जेईई, नीट अशा स्पर्धा परीक्षांची तयारी करवून घेणारे ज्युनियर कॉलेज. तज्ज्ञ, अनुभवी, उच्च शिक्षित पीएचडी धारक स्टाफ. मुलींसाठी इन कॅम्पस सुरक्षित वसतिगृह.
ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उत्कृष्ट कॅन्टीन, अनेक नामांकित संस्थांमध्ये नोकरीच्या भरीव संधी उपलब्ध करून देणारी जेनेसिस इन्स्टिट्यूट म्हणजे समृद्ध भविष्याची नांदी. प्रवेशासाठी संपर्क जेनेसिस कॉलेज राधानगरी, फोन सत्याहत्तर शहात्तर ब्याऐंशी ब्याऐंशी बावन्न आणि अठ्ठ्याण्णव साठ सत्तर चौतीस अडतीस.